चिल्ड्रेन्स पार्क इंटरनॅशनल स्कूल देवळाई छत्रपती संभाजी नगर येथे 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाळेचे संचालिका सविता देशपांडे, संचालक गजानन देशपांडे, डॉक्टर श्रीनाथ, ब्रांच इन्चार्ज मधुरा काटेकर व प्रमुख पाहुणे माजी सैनिक कॅप्टन सुर्वे, माजी सैनिक गजानन पिंगळे, माजी सैनिक सुदाम साळुंके, माजी सैनिक भाऊलाल नागरे, X PSI व शिक्षकवृंद उपस्थित होते. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करून विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थी संसदेची शपथविधी देखील घेण्यात आली. विविध कार्यक्रम सादर करण्यात आले. माजी सैनिक सुदाम साळुंके सरांनी आपल्या भाषणातून सैनिकांमध्ये ट्रेनिंग व युनिटमध्ये गेल्यानंतर त्याची जबाबदारी व कारगिल युद्ध कशा पद्धतीने झाले याची माहिती थोडक्यात विद्यार्थ्यांना दिली. 1991 मध्ये उल्फा या संघटना कशा कंट्रोल करण्यात आल्या आपले अनुभव व्यक्त केले. देश सेवा करावी, सैन्यात भरती व्हावे असे मोलाचे मार्गदर्शन गजानन पिंगळे सरांनी केले. 1971च्या लढाईची संपूर्ण माहिती कॅप्टन सुर्वे साहेब यांनी दिली. Sakshar India Live News bureau reporter, Chhatrapati Sambhajinagar.
Everyone, my name is Shravya Yogesh Shinde. I am from first standard. My school name is Children's Park International School. मैं झांसी की रानी हूँ. ये धरती मेरी माँ है. मैं वीर शिवाजी के हर सपने पूरे करूंगी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.